आपल्या आजूबाजूला असे बरेचसे लोक असतात की त्यांना सतत नखं खाण्याची किंवा नखं कुरतडत बसण्याची सवय असते. नखं खाणं हे आरोग्यास खूप हानिकारक असतं. नखं खाण्याच्या या सवयीला onychophagia means an oral compulsive habit of biting one's fingernail असं म्हणतात. खरं तर ही नखं खाण्याची सवय लहानपणापासूनच लागलेली असते आणि काहींची ती वयानुसार ती कमी होते, पण काहींची ती आयुष्यभरासाठी राहते. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथिक उपचार घेण्याची गरज असते. चला तर मंडळी, जाणून घेऊया हे नखं खाण्याची सवय का लागते व होमिओपॅथिक उपचाराने आपण नखं खाण्यासाठी कशी ट्रीटमेंट देतो. तर नमस्कार, मी Dr. Bharati, Dr. Bharati homeopathic clinic या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नखं खाणे म्हणजे ओरल कंपल्सिव्ह डिसऑर्डर, म्हणजे ही एक प्रकारची सवय असते. त्यामध्ये नकळत किंवा इनव्हॉलंटरी आपले नखं तोंडामध्ये जाऊन ते चावायला सुरुवात करतात. नखं खाल्ल्यामुळे त्यांना त्यांचं टेन्शन कमी झाल्यासारखं किंवा स्ट्रेस कमी झाल्यासारखं वाटतं. नखं खाण्यासोबतच अंगठा चोखणे किंवा कॉलर चावत बसणे किंवा आपल्या केसांचा बटीचा रोल करणे किंवा आपल्या नखांनी ओठांचे साल काढणे किंवा बोट चोखणे अशा देखील काही सवयी असतात. अशासाठी सुद्धा होमिओपॅथिक उपचार अव्हायलेबल असतात. नखं खाणे हे एक साधारणतः वयाच्या 3 ते 4 वर्षातच त्याची सवय लागलेली असते. काहींची सवय ती वयानुसार कमी होते किंवा काहींची सवय ती आयुष्यभरासाठी राहू शकते. होमिओपॅथीमध्ये एनी स्टेजेसमध्ये आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. नखं खाणे हे टोटली लाजाळू स्वभाव किंवा नैराश्याशी संबंधित असू शकते. जेनेटिक फॅक्टर यामध्ये देखील असू शकतो किंवा आईवडील नखं खात असतील तर आईवडिलांनी जर मुलांसमोर नखं खाल्ली तर मुलांना देखील सवय लागण्याचे चान्सेस असतात. तर या नखं खाण्याचे काय साईड इफेक्ट असतात किंवा दुष्परिणाम असतात हे आपण पाहूयात. नखं खाल्ल्याने शरीरावर खूप मोठे दुष्परिणाम होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नखाच्या डिफॉर्मिटीज तयार होतात. नखं आकाराने खूप छोटी होतात, साईजने लहान होत जातात व सारखं कुरतडून नखाच्या साईडची जी त्वचा असते तिथे वारंवार जखमा होऊन तिथे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. नखं खाल्ल्यामुळे ते नखं पोटात गेल्यानंतर तिथे पोटाचे इन्फेक्शन देखील होण्याचे चान्सेस असतात. नखं खाल्ल्यानंतर दाताच्या डिफॉर्मिटीज म्हणजे दात पुढे सुद्धा येण्याची शक्यता असते, जी लहान मुलांमध्ये असते. तर नखं खाण्यासाठी घरगुती उपाय आपण काय करू शकतो? तर एखादी कडू नेल पेंट असेल तर ती नखांवर लावू शकतो. त्यामुळे तोंडामध्ये नखं नेल्यानंतर तोंडामध्ये कडू चव येऊ शकते. त्यामुळे नखं खाण्याच्या सवयी थोडासा थांबू शकते.
नखं खाण्याच्या सवयीसाठी जर ते आपल्या हाताच्या बोटांना आपण म्युझिकल इन्स्ट्रुमेंटमध्ये बिझी ठेवलं तर नखं खाण्याची सवय काही प्रमाणात कमी होऊ शकते. त्यामध्ये गिटार किंवा पियानो अशा प्रकारचे इन्स्ट्रुमेंट वाजवण्यासाठी क्लास लावू शकता. नखं खाणाऱ्या पेशंटनी अँझायटी आणि स्ट्रेस मॅनेज करणं खूप महत्त्वाचं असतं. तर आपण पाहूयात होमिओपॅथिक उपचाराने नखं खाण्याची सवय ही कशी कमी करता येते. मी माझ्या 10 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये असं पाहिलं आहे की नखं खाणारे जे मुलं असतात त्यांचे आईवडील त्यांच्याशी खूप कडकपणे नखं खाण्याच्या सवयीवरून किंवा नखं खाण्याच्या सवयीवरून त्यांना खूप रागवतात किंवा मारतात, तुझ्या हाताला चटका देईल अशी देखील भीती दाखवतात. अशा भीतीमुळे नखं खाण्याची सवय तर काही कमी होत नाही, कारण नखं खाणं हे टोटली मानसिकतेशी संबंधित असते. ज्या वडिलांचे ज्या ज्यांचे आईवडील स्ट्रिक्ट आहेत किंवा टीचर स्ट्रिक्ट असतात अशा मुलांमध्ये नखं खाण्याची सवय ही जास्त असते. होमिओपॅथिक उपचारामध्ये आपण लहान वयोगटापासून ते पूर्ण वयोगटापर्यंत आपण होमिओपॅथीचे मेडिसिन देऊ शकतो. होमिओपॅथीमध्ये आपण त्या पेशंटची सायकॉलॉजी कशी आहे, त्याचा स्ट्रेस हँडल करण्याची पद्धत कशी आहे याच्या आधारे त्याच्या स्वभावावरून त्याला मेडिसिन दिलं जातं. या मेडिसिनचे काही साईड इफेक्ट नसतात व टोटली ती सवय पूर्ण बंद होण्यास मदत होते. मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये नखं खाण्याचे खूप सारे पेशंट हे होमिओपॅथिक उपचाराने पूर्णपणे बरे केले आहेत. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.